खरा उमेदवार कोण आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी. मुख्यमंत्री महोदयांशी दोनदा चर्चा झाली होती, परंतु एक असा काही अनामिक फोन मला आला आणि मुख्यमंत्री महोदय दुःखी आहेत, नाराज आहेत, तुम्ही ऐकत नाही, महायुतीला अडचण होईल, अनेक ठिकाणी अपक्ष उभे राहिले, महाविकास आघाडीचा फायदा होईल आणि ज्या हेतूने अख्खा देश आज काम करतोय, उमेदवार कोणी असो, इथे आता सुनेत्रा सुनेत्राताई उमेदवार आहेत, खरा उमेदवार कोण आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि म्हणून प्रत्येक मत जे जाणार आहे ते त्यांना जाणार आहे. देशाची तिसऱ्या वेळा सत्ता त्यांच्या हातात येणार आहे. गोर गरीब लोकांसाठी काम करणारा माणूस. आणि मग विजयराव तुम्ही असं जर वागलं तर बरोबर नाही, आणि म्हणून निर्णय बदलला. मुख्यमंत्री महोदय पुन्हा एकदा सांगतो, आयुष्यात कसलेही भीती मला नाही, बेडर, कुठचेही निर्णय बदलण्याचा माझा स्वभाव नाही, परंतु निव्वळ आपलं सांगणं, देवेंद्र भाऊंचं सांगणं, आणि त्याचबरोबर मी हाही देखील दादा विचार केला, आपल्यालाही बोलून दाखवलं की माझ्या एका छोट्याशा अशा निर्णयामुळे जर काही अघटित घडलं, मला खात्री होती मी निवडूनच येईल, पण जर अघटित घडलं तर कदाचित एक हरवणारे माणूस, राज्यासाठी काम करणारा माणूस, तडफेने काम करणारा माणूस अजितदादांसारखा कुठेतरी त्यांना सुद्धा सेटबॅक नको, मनापासून हा विचार केला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.